हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत एक रेसिपी शेअर करणार आहे. मी सकाळी दूध आणलं होतं, तर ते दूध मी आणल्यानंतर तापायला ठेवलं, तापल्यानंतर ते खराब झालं. तर मग म्हटलं ते दूध फेकू न देता आपण त्याची काहीतरी एखादी रेसिपी बनवू. तर मी आज त्या दुधापासून पनीर बनवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण ही पनीरची रेसिपी आज शेअर करूया. तर तुम्ही पण बघा मी आज त्या खराब झालेल्या दुधापासून पनीर कसं बनवते ते. चला मग तुम्हाला दाखवते मी दूध कसं झालंय ते. तर बघू शकता हे दूध असं खराब होऊन गेलंय. मी सकाळी आणलं होतं आणि आता वाजलेत अकरा. तर म्हटलं आता लगेच ते त्याची रेसिपी आपण काहीतरी करून घेऊ, कारण त्याचं काय होईल नंतर की वास यायला लागला तर मग ते पनीर चांगलं होणार नाही किंवा मग पनीरला पण त्याचा आंबट किंवा कडसर असा वास लागल. ते दूध थोडंसं तापवायला ठेवलं होतं, मी सकाळी तापवलं होतं तेव्हा खराब झालं. तर म्हटलं आता परत तापून घेऊ. तर मग आता तापवलंय आणि तापवल्यानंतर थोडंसं थंड होऊन देणार आहे. मी थोडं जास्त तापवलं, आता थोडंसं थंड होऊन देणार आहे. दूध थंड होईपर्यंत मी दाखवते तुम्हाला की मी कसं म्हणजे पनीर बनवण्यासाठी कशी तयारी केली आहे. तर मी एक टोकरी घेतली खाली आपलं वेस्टेज पाणी काढण्यासाठी, त्यात ही चाळणी ठेवली आहे आणि त्यात असं सुती कपडा किंवा मग उपरणा किंवा कॉटनचा तुमच्याकडे ज जे अवेलेबल असेल तो कपडा असा ठेवून घ्यायचा. तर मी ठेवून घेतलाय. आता मी आता इथं मला कॉटनचा एक चांगला रुमाल सापडला, तर मग मी तो रुमाल यावर टाकून घेतलाय. आता आपण हे दूध गाळून घेऊ. तर मी तुम्हाला एकदा दाखवते पनीर, त्यातलं दूध आणि पाणी कसं सेपरेट झालंय, पनीर आणि पाणी ते. हे बघू का शकता तुम्ही कसं सेपरेट झालेलं आहे. थोडं जास्त तापून घेतलं त्यामुळे असं सेपरेट झालं. तर मग आपण आता हे गाळून घेऊया. हे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं होतं, ते अर्धा लिटर दूध पूर्ण खराब होऊन गेलं. मग त्याचं हे पनीर तयार करून घेते मी. आणि तुम्ही एकदा चेक म्हणजे दूध जर खराब झालं तर एकदा चेक करायचं की त्या दुधाचा आंबट वास येतोय का किंवा कडसर वास येतोय का, नाहीतर पनीर खराब लागू शकतं, कडसर किंवा आंबट लागू शकतं. हे मी असं गाळून असं दाबून घेणार आहे. हे हे थोडंसं गरम आहे, तर मी आता मी या पनीरवर असं कापड टाकून आणि त्याला असं चांगल्या प्र-, प्रकारे असं दाबून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निघून जाईल. यावर काहीतरी जड वस्तू ठेवून घ्यायची, तर मी असा खलबत्ता ठेवून घेणार आहे जेणेकरून त्यातलं संपूर्ण पाणी निघून जाईल. आणि हे पनीर असं रात्रभर किंवा मग चार पाच तास सेट होण्यासाठी ठेवून देणार आहे. तर मी आता तुम्हाला चार पाच तासानंतर दाखवते पनीर कसं तयार होतं ते. मी या पनीरला असं पाच तास असं वजन ठेवून दिलं होतं आणि म्हणजे तो त्या गोळ्यावर असं वजन ठेवलं जेणेकरून त्यातलं सर्व पाणी निथळून जाईल. आणि आता बघू शकता तुम्ही पनीर आपलं छान असं तयार झालंय, बघू शकता तुम्ही. आता हा गोळा आपण डिशमध्ये काढून घेऊ. तर अशी डिश ठेवून आणि हे कापड आपण असं उलट करून घेणार आहे जेणेकरून तो गोळा असा तुटणार नाही. हे बघू शकता तुम्ही किती छान असं पनीर तयार झालंय.
आता आपण याचे बारीक बारीक असे चौकोनी असे तुकडे करून घेणार आहे. तर मी तुम्हाला तुकडे करून दाखवते. आणि आपलं पनीर एकदम असं चांगलं तयार झालंय, कुठेही तुटलं नाहीये आणि असं एकदम मऊ असं तयार झालंय. तर मी तुम्हाला आता तुकडे करून दाखवते किती छान तयार झालंय ते. आणि असं घरगुती तयार केलेलं पनीर आपल्याला कसं ताजंही असतं आणि कधीही वापरता येतं, त्यामुळे शक्यतो असं घरगुती पनीर तयार केलेलं आवडतं मला. मी या याआधी पण बऱ्याच वेळा तयार केलं होतं, तर म्हटलं चला आज दूध खराब झालंय तर मग त्याचंही बनवून बघू आपण. याआधी मी चांगल्या दुधाचं बनवून बघितलं होतं, म्हणजे चांगलं दूध ते लिंबू टाकून फाडून मग त्याचं बनवलं होतं. तर मग हे आपलं फाडलेल्या दुधाचं बघू शकता पनीर, बघू शकता किती छान असं तयार झालंय. तुम्ही मी तुम्हाला जवळून दाखवते, हे बघू शकता. आणि एकदम असं छान असं तयार झालंय, हे बघा विकतच्या पनीर सारखं वाटतंय. तर मग आता माझं पनीर तर बनवून तयार झालंय. तर ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.